नमस्कार, मी डॉक्टर SB Bagal सर्व 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे आमच्या सपकाळ नॉलेज हबच्या वतीने अभिनंदन करतो. आणि 10वी 12वीच्या निकालाबरोबरच सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना काळजी असते की आता प्रवेश कुठं घ्यायचा. बऱ्याचदा असं होतं की पालक आपली आवड आपल्या पाल्यावर लादण्याचा प्रयत्न करतात, पाल्याची इच्छा काही वेगळीच असते आणि या सर्व गडबडीमध्ये मी पालक आणि विद्यार्थी ह्या दोघांनाही सांगू इच्छितो की मार्केटमध्ये 10वी आणि 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांकरता अनेक संधी आहेत, पण आपण बघितलं पाहिजे की आपली आवड कुठल्या क्षेत्रामध्ये आहे, पुढे जाऊन आपण कुठल्या फील्डमध्ये करिअर करू इच्छितो, आपल्याला 12वी 11वी सॉरी 12वी 10वी आणि 12वीमध्ये किती मार्क मिळाले आहे, आपले कुठल्या विषयामध्ये आपलं प्राबल्य आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण करिअर निवडलं पाहिजे. आणि आपण जर सर्वोत्तम दिलं तर आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये उत्तम उत्तम करू शकतो. त्यामुळे मी सर्व विद्यार्थ्यांना सांगेल की pharmacy, engineering, art, commerce, science ह्या सर्व क्षेत्रामध्ये आपल्या क्षमतेचा विचार करून आपण प्रवेश घेतला तर आपण आपलं उत्तम करिअर निवडू शकतात. आणि त्या करिअरमध्ये ते करिअर करत असताना भविष्यामध्ये आपल्याला कुठले स्किल अपेक्षित आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन करत असताना नुसतं 4 वर्षाचं इंजिनिअरिंग कंप्लीट करणं म्हणजे डिग्री नाही आहे. हे 4 वर्ष कंप्लीट करत असताना आपल्याला इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर कुठले स्किल आवश्यक आहे त्याच्यावर ह्या 4 वर्षामध्ये काम झालं पाहिजे. जसं की कम्युनिकेशन स्किल आहे, तुमचे टेक्निकल स्किल तर तुम्ही 4 वर्षामध्ये शिकणार आहे. तुम्हाला बऱ्याचशा कॅम्पस इंटरव्ह्यू क्रॅक करायचा असेल तर तुम्हाला ॲप्टिट्यूड स्किल देखील शिकले पाहिजे. तसंच जरी तुम्ही आर्ट, कॉमर्स आणि सायन्स ही जी काही ट्रॅडिशनल अभ्यासक्रम आहे हे स्वीकारले तर तुम्ही बघितलं पाहिजे की याच्यानंतर आपण कुठल्या स्पर्धात्मक परीक्षा देऊ शकतो, तर त्याची तयारी आपण प्रथम वर्षापासूनच केली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीचा जर आपण व्यवस्थित विचार केला तर मला असं वाटतं कुठल्याही विद्यार्थ्याला आपलं उत्तम करिअर घडवणं हे अवघड नाही आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना व्यवसायाबद्दल आवड आहे किंवा व्यवसायामध्ये आपलं करिअर करायचं आहे त्यांनी आपलं ग्रॅज्युएशन करत असताना, आपला अभ्यासक्रम करत असताना ह्या 4 वर्षामध्ये किंवा 3 वर्षामध्ये त्याच्या संबंधित ज्ञान जे आहे जर ते जमा केलं तर निश्चितच मला वाटतं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर त्यांना त्या गोष्टीचा आपला व्यवसाय सुरू करण्याकरता, मोठा करण्याकरता फायदा होऊ शकतो. तर परत एकदा मी माझ्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
नमस्कार, मी लक्ष्मण डोळस, मार्गदर्शक स्पर्धा परीक्षा.
सध्या 10वी 12वीचे निकाल लागलेत आणि अनेक विद्यार्थी आणि पालक यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत की 10वी व 12वी नंतर नेमकं करिअरच्या संधी कोणत्या किंवा 10वी व 12वी नंतर नेमकं कोणत्या फील्डमध्ये आपल्या विद्यार्थ्याला आपण पाठवावे. तर याचं एक साधारण जर गणित आपण बघितलं तर स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करण्याच्या अनेक संधी 10वी 12वी नंतर विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. बरेच विद्यार्थी मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, डिप्लोमा या फील्डमध्ये जातात देखील, परंतु गेल्यानंतर डिग्री कंप्लीट झाल्यानंतर 100% जॉब शुअरिटी त्यांच्याकडे नसते आणि त्यानंतर पुन्हा ते स्पर्धा परीक्षेचा मार्ग निवडतात आणि मग MPSC आणि UPSCची तयारी करतात. तत्पूर्वी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टी समजून घ्याव्या की जर इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी व इतर फील्डमध्ये 2 किंवा 5 किंवा 7 वर्ष आपण पूर्ण डिग्रीसाठी तयारी करणार असू आणि पुन्हा स्पर्धा परीक्षेत येणार असू, तर नक्कीच 10वी 12वी नंतर स्पर्धा परीक्षा हा एक उत्तम मार्ग, उत्तम पर्याय पालक आणि विद्यार्थ्यांकडे आहे. त्यामुळे 10वी व 12वी नंतर Army, Air Force, Navy, staff selection, army, त्याच्यानंतर UPSC, MPSC याच्या व्यतिरिक्त असंख्य स्पर्धा परीक्षामध्ये पर्याय विद्यार्थ्यांसाठी व पालकांसाठी उपलब्ध असतात. कोणत्याही प्रकारची टक्केवारीची किंवा कोणत्याही प्रकारची फील्ड स्पेशल असल्याची किंवा विशेष स्पेशल असण्याची कोणती अट नसताना देखील विद्यार्थीकडे 10वी 12वी नंतर लगेच सरकारी नोकरी मिळू शकतो. 16.5 वर्षापासून ते 28 वर्षापर्यंत वय असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करण्याचा एक सोपा मार्ग ओपन आहे. त्यामुळे अनेक पालक विद्यार्थ्यांनी या फील्डमध्ये येण्यासाठी किंवा त्या फील्डमध्ये तयारी करण्यासाठी मार्गदर्शन घेऊन, योग्य सल्ला घेऊन नक्कीच ही फील्ड चॉईस करावी असे मला वाटते.